नमस्कार शेतकरी बांधवांना, आज व्हिडिओचं माध्यम Akash Motors व्हिडिओचं माध्यम हे आहे की सनराईज GD 18 HP tractor, mini tractor, भारतातील पहिला ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर अडीच फुटी 3 सिलेंडर आणि 24 HPचा गिअरबॉक्स दिलेला. हा लॉन्च 15 दिवसापूर्वी झाला, पण ह्या सनराईज GD कंपनीनं एक 6 महिन्यापासून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रामध्ये डेमो चालू होते शेतकऱ्याकडं. शेतकऱ्याकडे डेमो चालू असताना शेतकऱ्यांना इतका तो ट्रॅक्टर आवडला की ह्याला शेतकऱ्याच्या भाषेमध्ये म्हणायचं म्हणलं तर हा शेतकऱ्यासाठी बळीराजा ठरला आहे. कारण काय आहे की 18 HP 3 cylinder आणि 24 HPचा गिअरबॉक्स, इंजनही भारतातील जागतिक लेवलच्या कंपनीचं इंजन आहे VSTचं आणि गिअरबॉक्सही VSTचं दिलेलं आहे. त्याचबरोबर ट्रॅक्टरला मायलेजसुद्धा इतकं भारी दिलेलं आहे की एक तासामध्ये 1.5 लिटर खातं आणि त्याचबरोबर त्याला गिअर सिस्टम इतकी भारी आहे की कुठल्याच आजपर्यंत ट्रॅक्टरमध्ये, मिनी ट्रॅक्टरमध्ये दिलेली नाही आहे. तर यासाठी आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही ह्याची माहिती देत आहोत तुम्हाला, कारण आमच्याकडं 15 दिवसापूर्वी हा लॉन्चिंग झालेला आहे. शेतकऱ्याला आम्ही डिलिव्हरी दिलेला आहे, त्यांचा रिझल्टही आलेला आहे. त्यांचा रिझल्ट पाहून आमच्या शेतकरी राजांना कमीत कमी 26-27 आमच्याकडे आज बुकिंग झालेले आहे. आज पूर्ण महाराष्ट्रातून त्याला मागणी वाढत आहे, कारण 3 सिलेंडर 18 HP आणि 24 HPचा गिअरबॉक्स दिलेला आहे VSTचा. त्याचबरोबर इंजिनची 1 वर्षाची वॉरंटी कंपनीने दिली आहे, गिअरबॉक्सची वॉरंटी 1 वर्ष दिलेली आहे. आणि त्याचबरोबर सगळ्या ट्रॅक्टरपेक्षा आपण 15 HP, 16 HP असे काही ट्रॅक्टर मार्केटमध्ये सिंगल सिलेंडर अडीच फुटामध्ये होते. पण काय होतं की मराठवाड्यामधल्या जमिनीमध्ये खूप फरक आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये लाल माती जमीन येते, भुसभुशीत येते. मराठवाड्यामधली जमीन अशी आहे की एक वर्ष जर पाऊस नाही पडला, निसर्गाने साथ जर नाही दिली आम्हाला, तर आमच्या जमिनीला भेगा पडून हार्ड जमीन होते. त्यामध्ये आम्ही 50 HP, 65 HP tractor, 60 HP tractor टाकतो. त्या टायमाला नांगर सुद्धा लागत नाही, नांगर लागला तर मोडतो. हा मराठवाड्याचा आमचा दुर्दैवच आहे, कारण निसर्गच आम्हाला साथ देत नाही. त्यामुळे आता हा आमच्याकडं बरेचसे आम्ही ट्रॅक्टर वापरले, पण तो आमच्याकडं चालतच नाही. चालत असताना शेतकऱ्याला खूप अडचणी येत्या, लोडवर येतो. त्याच मागणीनुसार आम्ही सनराईज JD कंपनीला एक वेळेस आम्ही डेमोसाठी बोलवलं होतं एक सिंगल सिलेंडरच्या ट्रॅक्टरसाठी. तो बघितल्यानंतर मला आम्हाला ह्याच्यामध्ये चांगले जागतिक लेवलच्या इंजनची आणि अडीच फुटी ट्रॅक्टरमध्ये आम्हाला हवा आहे मराठवाड्यासाठी. मग त्यांनी हा आमच्या आदर करून मागणीला त्यांनी हा 18 HP, 24 HPचा गिअरबॉक्स देऊन 3 सिलेंडरचा ट्रॅक्टर काढून लॉन्च केलेला आहे. 6 महिन्यापूर्वी सगळ्या महाराष्ट्रामध्ये डेमोही झालेले आहेत. त्या शेतकऱ्याकडे जे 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 डेमो झाले त्याचे त्याचे नंबरही आहेत. आणि त्याचबरोबर आपण इतर ट्रॅक्टरला जो गिअर सिस्टीम देतोय ती रिव्हर्स जे फॉरवर्ड आहे त्याला 6 गिअर आहेत, रिव्हर्सला 2 गिअर आहेत, लोमध्ये हायमध्ये. त्याचबरोबर आपली मागील पिटू शॉपचा जो RPM आहे 540 दिलेला आहे. जसं मोठ्या ट्रॅक्टरला आपण रोटर चालवताना जो देतो त्याच पद्धतीने दिलेला आहे. हायड्रोलिक जी उचलायची क्षमता आहे, दुसरे 350 400 देत आहेत, ह्याला 600ची दिलेली आहे. त्याचबरोबर मिनी 15 HP आणि 15 HPच्या पुढलं मिनी ट्रॅक्टर जो बी असेल 2.5 फुटामधले त्याच्यामध्ये बुलोवर लागत नाही. ह्याला आपल्या 27 HP, 25 HP, 22 HP, 30 HPमध्ये जो बुलोवर लागतो तो बुलोवर ह्याला लागतो, ह्याचं कामही करतोय. कारण आपण 25 HP, 27 HP जर घेतलं, 2 सिलेंडर 3 सिलेंडर, त्याची ताकदच 3 सिलेंडरची आहे. त्यामुळं हा शेतकऱ्यासाठी वरदानच ठरत आहे. त्याचबरोबर मायलेजमध्ये ॲव्हरेजमध्ये खूप आहे. आम्ही प्रत्यक्ष जाऊन अनुभव घेतला की दिवसामध्ये बाकी ट्रॅक्टर जो मिनी ट्रॅक्टर आहेत 15 HP, 16 HP, 16.5 HP जे असतील ती कंपनी आहेत ते त्याच्यामध्ये ते 3 एकरपर्यंत ऊसाची खांदणी बांधणी करतात. पण आम्ही हा प्रत्यक्ष बघितल्यानंतर कमीत कमी रान 4-4.5 एकर घेतलं जातं. म्हणजे कामाची बचत, जिथं 4 दिवस लागत आहेत तिथं 2 दिवसामध्ये काम होते. आणि त्याचबरोबर शेतकरी राजाला आपली घरची शेती करत असताना 2 रुपये आज मिळालेच पाहिजे. समजा इतरही आपल्याला बाहेरचा व्यवसाय करता यावा, दुसऱ्याही शेतकरी राजाच्या इथं त्यांना काम करता यावं, 2 रुपये मिळावा, त्या माध्यमातून हा मिनी ट्रॅक्टर लॉन्च झालेला आहे आणि मागणी खूप आहे. आणि त्याचबरोबर आपण ह्या ट्रॅक्टरच्या हिडो माध्यम असं द्यायचं आहे की आज आम्ही 27 ट्रॅक्टर दिले. 27 ट्रॅक्टर दिल्यानंतर शेतकरी राजाला आम्ही 3,70,000मध्ये ट्रॅक्टर आणि रोटावेटर देत होतो. पण मागणी खूप असल्यामुळे शेतकरी राजा म्हणले बाबा ह्याच्यामध्ये आम्हाला काही थोडंफार अवजार याकडनं द्यायलाच पाहिजे. त्याबरोबर आम्ही कंपनीशी चर्चा केली, कंपनीला एक रिक्वेस्ट टाकली की म्हणलं शेतकरी राजाला किंमत तर भरपूर आहे, किंमत शेतकरी राजा देतच आहे, पण त्याबरोबर काही कंपनीने थोडंसं सहकार्य करा. आमच्या शेतकरी राजाची काही अपेक्षा मोठी नसते, थोडं फुल नाही फुलाची पाकळी, म्हणून शेतकरी राजासाठी कंपनीने आमचे ऑफर ऐकून 3,70,000मध्ये आम्ही आज मोगडा, पाळी, 2 पासा, रोटावेटर बी एवढ्या हेवी क्वालिटीचा देतोय. आज जर तुम्ही रोटावेटरचा सॉफ्ट जर बघितला तर हा तुमच्या लक्षात येऊन जाईल की हा किती मजबूतीचा सॉफ्ट असेल, गिअर हंडी असेल. जसं आपण मोठ्या ट्रॅक्टरला 30 HP, 50 HP, 60 HPला जसं आपण हे बसवतो त्याच पद्धतीने तेवढेच अवजार हेवी दिलेले आहेत, मागं बसणारे अवजार हेवी दिलेले आहेत. त्याचबरोबर 370मध्ये तुम्हाला ह्यालाच बसणारे मोगड्याला ऊस फोडणी यंत्र तेही आम्ही तुम्हाला फ्री देणार आहोत. ट्रॅक्टरसोबत 3,70,000मध्ये ट्रॅक्टर रोटावेटर रिव्हर्स फॉरवर्ड तो बी चांगल्या कंपनीचा दर्जेदार, त्याचबरोबर दोन माणसाला उचलेलं असे मोगडा आणि पाळी आणि त्याबरोबर सरी फोडणं यंत्र तेही आम्ही देणार आहोत. तरी शेतकरी राजाला हा ऑफर म्हणजे कमीत कमी कमी दरामध्ये दुसरे एक अवजार घेता यावं नाही, त्यामुळं आम्ही हे अवजार लॉन्च केलेलं आहे आणि स्कीममध्ये देत आहोत. त्याचबरोबर अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर आम्ही बरेचसे आता 15 दिवसामध्ये 15 ते 20 ट्रॅक्टर शेतकऱ्यापर्यंत दिलेले आहेत. कारण कालावधी मागणी जास्त आहे पण कंपनीकडून जास्त आउटपुट निघत ट्रॅक्टर येत नसल्यामुळे बुकिंगही जास्त आहे. तरी आपल्याला ह्या ट्रॅक्टरसाठी जास्तीत जास्त 15 ते 20 दिवस वेटिंग करावेच लागेल, कारण आम्ही व्हिडिओ काढून आपल्याला माध्यम नाही तर आपल्याला ट्रॅक्टरही लवकर मिळालं पाहिजे याची आम्ही बी काळजी घेत आहोत. सर्व्हिस तर मागायला आपण बघितलं आहे, आम्ही 16 वर्षापासून Akash मोटर्समधनं शेतकरी राजाची सेवा करतच आहोत. शेतकरी राजाचा आम्ही जो विश्वास पात्र आहोत, ही शेतकरी सेवा ईश्वर सेवा म्हणून आम्ही हा काम करत आहोत. इथून पुढेही आम्हाला शेतकरी राजाची अशी सेवा करण्याची ईश्वर आम्हाला बळ देवो. याचबरोबर जी काही आमचे ट्रॅक्टर गेले असतील कुठल्या तालुक्यामध्ये कुठल्या गावामध्ये महाराष्ट्रातल्या, तिथले काही नंबर हवे असतील तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही आपले नंबर आम्ही खालील ह्याच्यावर देत आहोत. 9284715151, 91 46 446 446. धन्यवाद.